योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट बघणार आहोत, महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, जे तुमचा जूनचा हप्ता आहे, जूनचा हप्ता आणि जुलैचा हप्ता तुम्हाला एकत्र येणार का, कोणाकोणाला मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. आणि तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, ज्या ज्या अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना जो आहे जून प्लस जुलैचा हप्ता तर तो तुम्हाला किती येणार आहे त्या संदर्भात अपडेट बघणार आहोत. बघा, पहिली माहिती तुम्हाला सांगतो मी. जर एकाच कुटुंबातील तुम्ही असाल, एकाच कुटुंबातील दोन किंवा त्यापेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील, बघा दोन किंवा त्यापेक्षा जास्त महिला जर तुमचा लाभ घेत असेल तर तुम्हाला फक्त एकच महिलेला हा लाभ मिळणार आहे. एकच महिला जी आहे तर त्यांना हा लाभ मिळणार आहे लाडकी बहीण योजनेचा. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगतो मी. रेशन कार्डमध्ये जर तुमचं नाव तीन महिलांचं नाव असेल तर ॲटोमॅटिक तुमचं नावसुद्धा हे कट होणार आहे. एकाच कुटुंबातील तीन महिलांचं जर नाव असेल तर तुम्हाला बघा, जर ज्यांना जून प्लस जुलैचा हप्ता मिळणार नाही, बघा जूनचा पण मिळणार नाही आणि जुलैचा पण हप्ता तुम्हाला मिळणार नाही, लक्षात ठेवा. जर तुम्हाला एकाच कुटुंबामध्ये चार चाकी वाहन असेल किंवा इतर त्यापेक्षा काही ज्या अडीअडचणी आहेत, म्हणजे तुम्हाला जून प्लस जुलैचा हप्ता 1500-1500 रुपये जर जूनचा हप्ता मिळालेला असेल तर तुम्हाला जुलैचा पण मिळेल आणि जूनचा पण तुम्हाला मिळणार नाही. कारण की तुम्ही जरी लाडकी बहीण योजनेचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये काही अपूर्णता असेल किंवा रेशन कार्डमध्ये बघा, किंवा रेशन कार्डमध्ये तुमचं नाव तिथं कमी करण्यात आलेलं असेल, बघा जर तुम्ही 2-2 3-3 योजनेचा लाभ घेत असाल तरीसुद्धा तुमचं नाव ॲटोमॅटिक हे कमी होणार आहे. कारण इन्कम म्हणजे आयकर विभागाने हे स्पष्ट केले आहे की लाडकी बहीण योजनेचं फक्त तुम्हाला एकच आणि एकच महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. दोनपेक्षा जास्त महिला या कुटुंबात एकच महिला जर असतील कुटुंबामध्ये तर संयुक्त कुटुंबामध्ये जरी म्हणजे एकाच कुटुंबात जरी दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असेल तर त्यांचासुद्धा लाभ बंद करण्यात येईल. बघा, ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. बघा, तर लक्षात घ्या, जेव्हा अगोदर नव्हतं हे, अगोदर हे नव्हतं, कारण की जेव्हा लाडकी बहिणीचे फॉर्म सुरू झाले तेव्हा काही बहिणींनी फॉर्म भरण्यामध्ये काही गलती केलेली असेल, त्रुटी केलेली असेल, तर ते आता ते पडताळणीमध्ये आता सापडत आहे की कोणत्या बहिणींनी काय काय चुका केलेल्या आहेत आणि त्यांचे फॉर्म का रद्द झालेले आहेत. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असेल. ठीक आहे. तसेच पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जास्तीत जास्त महिलांना 18,500 रुपये टोटल आलेले आहेत. बघा, आता तुमचा 13वा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे ते पण मी तुम्हाला माहिती देणार आहे. बघा, तुमचा 13वा हप्ता, ज्यांना ज्यांना 13वा हप्ता जो तुमचा, तर तो कोणाला 1500 येणार आहे. अजून जूनचा हप्तासुद्धा तुम्हाला 1500 येऊ शकतो, म्हणजे टोटल तुम्हाला 3000 सुद्धा येऊ शकतात. 5 ऑगस्टपर्यंत हे पैसे तुम्हाला खात्यामध्ये जमा होऊ शकतात. जर तुम्हाला आले नाही तर तुमच्या त्रुटी मी तुम्हाला सांगितल्या आहेत की अशा अशा प्रकारच्या तुमच्या ज्या त्रुटी आहेत त्या तुम्ही व्यवस्थित सुधारून घ्या. आणि ज्यांना ज्यांना अजून काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत 3 किंवा 4पेक्षा जास्त सदस्य कुटुंबामध्ये आहेत आणि ते तिन्ही तिन्ही म्हणजे बघा, संजय निराधार गांधीजी योजना आहे, संजय निराधार गांधी योजनेचा पण लाभ घेत आहेत, दुसऱ्या 2-3 योजनेचा सुद्धा लाभ घेत आहेत. त्यामुळे तुम्हाला एकच आणि एकच योजनेचा लाभ मिळणार आहे. आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.